नमस्कार शेतकरी मित्रांनो, या पावसाळ्याच्या ऋतूमध्ये आम्ही तुमच्यासाठी बी सी एस या जगातील नंबर वन इटालियन कंपनीचे पंधरा प्रकारचे पॉवर विडर घेऊन आलो आहोत. छोट्या शेतीपासून मोठ्या शेतीपर्यंत, उंच सकल भागातील डोंगर शेती, चढ उताराची शेती, भात शेतीसाठी उकळणी, नांगरणी व चिखलणी, त्याचबरोबर आल्याची शेती, ऊस शेतीतील कामे देखील करता येतात. असा हा बहुपयोगी पॉवर विडर पाच एच पीपासून ते बारा एच पीपर्यंत वजनास अत्यंत हलके असणारा शेतकऱ्यांसाठी जणू वरदानच आहे. हे B C S power weeder वापरल्यामुळे चिखलणी अत्यंत उत्तम प्रकारे केली जाते व भात शेतीच्या उत्पादनात तीस ते चाळीस टक्के वाढ होते. हे अवजार चालवण्यासाठी अत्यंत हलके आहे, त्यामुळे स्त्रियांना देखील हे सहज वापरता येते. हे मशीन उच्च दर्जाचे असल्यामुळे मेंटेनन्सची काळजी करावी लागत नाही. या मशीनचे सर्व स्पेअर पार्ट्स आपल्याला उपलब्ध आहेत. या मशीनला वेगवेगळी अवजारे जोडता येतात, जसे की spare pump, water pump, razor. हे मशीन संपूर्ण महाराष्ट्रात बी सी एस कंपनीच्या सर्व अधिकृत डीलर्सकडे उपलब्ध आहे. तर आजच आपल्या धनराज एंटरप्रायझेस या भव्य शोरूमला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता गेट नंबर तीन, कराड तासगाव रोड, गुळ मार्केट यार्डजवळ, कराड. अधिक माहितीसाठी व नवनवीन ऑफर्स मिळवण्यासाठी संपर्क करा अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणऐंशी ऐंशी सदुसष्ट, बहात्तर एकोणीस चाळीस पंचेचाळीस सदतीस. धन्यवाद.